नमस्कार मित्रांनो, तर आपण निघाले आता. तर सकाळ सकाळी मी आणि एनडीने आवरून निघालेलो मैदानाला. तर पहिला आपलं काम होतं की लिंगनूरला मुलाखतीला जायचं होतं, पण वाटत मैदान होतं, मग चला बघूया म्हटलं. तर गेलो तर गाड्या झुपून आल्या त्या सगळ्या. मग या आदतच्या गाड्या होत्या झुपून. तिथनं परत ब गटाच्या गाड्या पळून आल्या आणि 10-10 गट झालं तर कोणाचा कोणाला काय मेळ लागेना. गट किती झाल्या, एका गटात 5 गाड्या सुटाल्या त्या, एका गटात 15 गाड्या सुटल्या त्या. त्यातनं पण आपण मग एका गटाला बसलो शूटिंगला, पण आपल्या हाताला लागल्यामुळं आपण परत आणि थांबलो. मग ह्या गटास तेवढं जरा शूटिंग केलं. ह्याचा व्हिडिओ सगळा आपला यूट्यूबवर रिलीज येईलच. तिथनं परत ना आपण उरकून निघालो स्वर्गाच्या रस्त्यानं. तर हे होतं आरग लिंगनूर रस्ता, बघून भारी वाटलं.
महाराष्ट्राच्या शासनाच्या नियमानुसारच आपण हे मैदान करायचं आहे. तर प्रथम क्रमांक जनरलचं 51 रुपये आहे, द्वितीय क्रमांक 31,000 रुपये आहे आणि तृतीय क्रमांक 21,000 रुपये.
परत मुलाखत उरकून आपण मंगसुळीला जायचं होतं. तर आपलं खंडोबाचं दर्शन घ्यायला, कुलदैवत आपलं. मी आणि निखिल गेलो खंडोबाचं दर्शन घ्यायला. तर इथं आहेत बघा निखिल ND fans. तिने पण म्हणली चला मी पण येतो. तर इथनं मंदिरात गेलो मेन दरवाजातनं आणि मंदिराचा परिसर बघून भारी वाटलं. लई दिवसातनं आलतो देवाला, अमावस्या पण होती तोंडावर, मग म्हणलं इथं आलो बरं झालं. तर एक गाभारा होता, तिथनं मंदिराचं बाहेरचा परिसर जरा शूटिंग केलं. हे हनुमानाचं मंदिर होतं. तिथनं परत घरी आलो तर निरोपा कळाला की खोंडाला ताप आला आपल्या राजाला. तर त्याला इंजेक्शन तीन दिलं आणि लई दिवस संपला.